हा, मग त्यांच्याकडून दुसरी अपेक्षा काय करणार दादा? त्यांच्याकडून तीच अपेक्षा आहे, दुसऱ्यांच्या अन्नात माती कालवणे हाच उद्देश आहे त्यांचा. आणि पाठीराखा कोण आहे सगळ्याला माहिती, इथलाच आहे तो. पडद्याच्या पाठीमागून कामं करतो आणि गोरगरीब लोकांच्या नरड्यावर पाय द्यायचं काम करतो. त्याचा पहिल्यापासूनचा धंदाच ते आहे की ज्या ज्या पक्षात जातो तो पक्षच मोडतो. स्वतःचं कुटुंब सुद्धा मोडीत आणलंय त्याने, असं करून करून सगळे अडचणीत आणून ठेवले. स्वतः स्वतःमध्ये जाऊन बसला, सगळं कुटुंबामध्ये जायची वेळ आली. आता ओबीसी बांधवांच्या सुद्धा पाठीमागा लागला. नावेला जण कोणाला पक्ष काढायला लावीत, कोणी त्याच्याच छोट्या छोट्या समुदायाला असणाऱ्या ओबीसीच्या त्यांना अपमानित करत, त्याचा तो धंदाच. त्यामुळं त्यांनी करू नये तसं माझी विनंती. आणि ओबीसी बांधवांनाही विनंती आहे माझी की ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू असं करू नको, नसता मग तुमच्या प्रश्नाचं उत्तर लगेच देतो, तर नावीला जाणार मंडल कमिशन चॅलेंज करावाच लागणार.
परंतु आता मंडल कमिशनची सुद्धा आज मंडल कमिशन त्यांनी त्यांच्या अध्यक्षतेखाली होतं, त्यांची देखील बैठक घेऊन भुजबळ त्यांनाही मैदानात उतरवण्याच्या तयारीत आहे.
चांगली गोष्ट आहे. किमान त्याला मी बळच का होईना पैलवान तयार केले, गळाल्याला होता पार, हा सगळ्या कामाला लागलाय तो टोटल. इकडून बोललो त्याचा चेहरा कसा झालाय लाल, त्याला असं वाटतंय मी म्हणलो होतो ओबीसी आरक्षणात जायचं नाही, ओबीसी आरक्षणात गेलो आम्ही आणि सरसकट गेलो. आता सरसकट गेलो. आता मंडल कमिशन चॅलेंज कसा होतो फक्त त्याला एकट्याला माहिती. त्याच्यामुळे तो आता हे तयारी करणार, कारण रात्री त्याने बघितलं, आम्ही बी हायकोर्टातल्या वकिलांची काल मुंबईत बैठका घेतल्या, त्याच्या लक्षात आलंय की ह्यो काहीतरी करू शकतो. पण मी जाहीर आपल्या चॅनलच्या माध्यमात सांगतो, या नाशिकच्या पवित्र भूमीतून सांगतो, आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करायचा नाही, आम्हाला गोरगरिबाच्या अन्नात माती नाही करायची. पण गोरगरीब ओबीसी बांधवांना त्याला एकदा समजून सांगावं की तू नाटकं करू नको राजकारणासाठी, राजकीय फायद्यासाठी तो गोरगरिबाचा वाटोळ करू नको. कारण या तीनदा झालेला आहे. आता चौथ्यांदा जर असं झालं तर आमचा नाविलाज आहे, मग आम्हाला मंडल कमिशन चॅलेंज करावा लागणार आहे. त्याच्यामुळं ओबीसी बांधवांमुळे नाही, त्याच्यामुळं करावं लागणार, त्यांना नाविलाज आहे. मग आमच्या
म्हणजे याचा अर्थ असाच आहे की जर ओबीसींच्या नेत्यांनी जर तुमच्या अध्यादेशाला चॅलेंज केलं तर तुम्ही मंडल आयोगाला चॅलेंज करणार किंवा त्या सगळ्या प्रक्रियेला पुन्हा चॅलेंज करणार.
किती दिवस सहन करणार दादा? तुम्हाला जर प्रत्येक वेळेस दोन चार बारा हाणल्यावर तुम्ही तर किती बारा सहन करणार? तुम्हाला एकदा तरी हातवर करावा लागणार आहे, नाविलाज आहे तुमचा. नसता तुम्हाला पत्रकारिता नाही करू देणार, तुम्हाला सक्षम राहावं लागणार. तीनदा आमचं चॅलेंज केलंय त्यांनी, तीनदा. आम्हाला बी काय मर्यादा आहे, तुमचे लेकरं तसे आमचे पण आहेत. तुम्ही प्रत्येक वेळेस चॅलेंज करणार, मागास सिद्ध झालं तरी चॅलेंज केलं, राणे साहेब समितीच्या टायमाला केलं, आम्हाला ओबीसी सवलती दिल्या त्यावेळेसही चॅलेंज केलं. आता ही चौथी वेळ आहे. आम्ही लढायचो करोडोच्या संख्येनं आणि तुम्ही सहज कागद घेऊन जायचं आणि त्याला चॅलेंज करून टाकायचं. तुमचं चॅलेंज होत नाही असं म्हणायचं तुम्हाला? मग आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे, पण तुमच्या इतकी खालची नियत आमची नाही. आता आमचा नाविलाज, मग आम्हाला देशातला 27% आरक्षण घातल्याशिवाय पर्याय
27% म्हणजे थेट ओबीसी आरक्षणावरच घाला आपण घालणार.
काय करावं? जर समोरचा गपच बसायला तयार नसेल, बार बार जर तो छेडीतच असेल तर काय करावं?
उत्तरच नाही ना दुसरं. पाय पडून दमलो, विनंत्या करून दमलो, मग आता दुसरा पर्याय काय? मध्यस्थी टाकलेत, सोयरीक जुळली, मोडून टाकली त्यांनी. मग आता किती दिवस आम्हीच बिगर लग्नाचं राहायचं? तू राह एखाद दिवस बिगर लग्नाचा, मग कळन तुला.
कशी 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 सोयरीक जुळवली होती तुम्ही?
विनंत्या केल्या. इथून पाठीमाग समाजानं खूप एकतेच्या परिषदा घेतलेल्या आहेत. मग आता मग जुळवण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही जुळवूनच घेत नाही त्याला, तर आम्ही तर काय करावं? एकदा तू बिगर लग्नाचं लावून बघ, मग तुला करून कचका कसा असतो.
काही मराठी
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अखत्यार जो आहे तो आता सगळा अजित पवार गटाकडे गेलेला आहे. पवारांना पुन्हा एकदा संघर्ष करावा लागेल असं म्हटलं जातं. 1999 साली ज्यावेळेला राष्ट्रवादीची स्थापना झाली त्यावेळेला तो संघर्ष जे काही करावा लागला ते आता परत करावा लागणार त्यांना.
राजकारणातलं कळत नाही दादा मला काही. आपलं हे दान का आरक्षणाचं काही विचार काय ते राजकारणातलं लय डेंजर आहे म्हणतात लोक.